महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्यावेत, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक पुण्यात झाली. त्यात खासदार शिंदे यांनी ही मागणी केली. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहर मध्य, शहर उत्तर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा ही सहाही विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्यावी, तेथे निश्चितच काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील, असा विश्वास यावेळी व्यक्त केला. त्यानंतर खासदार शिंदे यांनीही नरोटे यांची मागणी उचलून धरत या सहा जागांची मागणी केली. या बैठकीला प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील, नसीम खान, माणिकराव ठाकरे, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह आमदार आणि खासदार उपस्थित होते.
सोलापुर लोकसभा और एक माढा लोकसभा. तो जो सोलापुर लोकसभा है, वहाँ पे छह कॉन्स्टिट्यूएंसीज है विधानसभा, वो छह के छह हम मांग रहे हैं, ऑल सिक्स मांग रहे हैं और जो बचे हुए पांच हैं, उनमें महाविकास आघाड़ी.
ठीक. अक्कलकोटला 369 बूथ आहेत, पंढरपूरला 337 बूथ आहेत. टोटल नाना 6,40,000 दैना मतदान पडलेलं आहे. 74,000चा लीड मतदारसंघात टोटल मिळत आहे. आणि काँग्रेसच्या वतीनं सहाच्या सहा मतदारसंघ ताईच्या मतदारसंघातल्या काँग्रेस पक्षाला मिळावे, ही या ठिकाणी विनंती आपल्या सर्वांना करतो.